बरेच रुग्ण विचारतात की आम्ही मधुमेही आहोत, आम्हाला मधुमेहाचा त्रास आहे आणि आमचा आहार कसा असावा किंवा आम्ही आहार कसा घ्यावा, त्याबद्दलचं काही मार्गदर्शन तुम्ही कराल का, असे बरेच जण विचारतात. तर त्या सर्वांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे की आहार कोणत्या वेळेला काय घ्यावं, किती घ्यावं, का घ्यावं, ह्या संदर्भातली सगळी माहिती मी आज आपल्याला देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर ह्यासाठी काही नियम आहेत आहाराचे, आयुर्वेदानं काही सांगितलेले नियम आहेत आणि ते सूत्रांच्या आधारावर आहेत. थोडंफार मॉडर्न सायन्सचाही आपण इथं उपयोग करून घेणार आहोत की ज्या व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूजचाही आपण उपयोग करून घेणार आहोत. कॅलरीज किती मिळतात एखाद्या पदार्थापासून, एखाद्या पदार्थापासून ऊर्जा किती मिळती, एखाद्या पदार्थापासून प्रोटीन किती मिळतात, हे सुद्धा ह्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असल्यामुळं हे आपण जो विचार आहे हा आयुर्वेदाच्या माध्यमातून व ॲलोपॅथी औषधं किंवा मॉडर्न सायन्सच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं आपल्या फायद्याचा म्हणून जेवढा विचार आहे तो आपण कसा घेता येईल ह्याच्याबद्दलचं मी विवेचन आता करणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की मनुष्य किमान 2 वेळा जेवतो. आता हल्ली तो जास्तीत जास्त 4 ते 6 वेळा सुद्धा खातो, विविध पदार्थ खात असतो दिवसभरामध्ये. तर ह्या 2 खाण्यामधलं अंतर किती असावं ह्याच्याबद्दलचा एक ठोकताळा, एक नियम आहे. किमान अंतर जे आहे 2 जेवणामधलं किंवा 2 खाण्यामधलं, दिवसातनं तुम्ही खाताय त्यातलं अंतर किती पाहिजे, तर 2 खाण्यामधलं अंतर पाहिजे किमान 4 ते 6 तास किमान. आणि जास्तीत जास्त किती अंतर पाहिजे मधुमेहांसाठी, तर 12 ते 16 तास. 12 ते 16 तास जरी अंतर असेल तरी चालतं, पण किमान 4 ते 6 तास हे अंतर अतिशय आवश्यक आहे. आता हे असं काय, तर 4 ते 6 तास हे एकदा तुम्ही अन्न घेतल्यानंतर 4 ते 6 तासानंतर त्याचं बऱ्यापैकी पचन होत असतं. किमान पक्षी आता म्हणतात किंवा 2 तासानंतर शुगर करा, पण 2 तासानंतर शुगर केली ह्याचा अर्थ काय की जो आहार पचनी पडलेला आहे आणि व रक्तामध्ये जेवढा साखरेचा अंश शोषलेला आहे तो आपल्याला कळावा एवढ्यासाठी तो आपण निर्देशांक घेतो की बाबा 2 तासानंतर रक्तातली साखर आपण पाहतो. पण ती साखर ॲक्च्युली उपाशी पोटी पण बघत असतो व जेवल्यानंतर पण बघत असतो. आता हे असं का दोन वेळा बघतात, त्याचं कारण असं आहे की उपाशी पोटीची जी साखर आहे ती अन्नाचं रात्रभर याच्यामध्ये पूर्ण पचन होऊन पूर्ण रांधा झालेला आहे, म्हणजे प्रायमरी डायजेशन पण झालेलं आहे आणि सेकंडरी डायजेशन पण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याची शुगर काय येते ही आपण फास्टिंग शुगर म्हणतो. आणि जेवणानंतर लगेच 2 तासानंतर त्याची काय स्थिती येते ही पोस्ट पॅन्डेल असं शुगर असं म्हणतो. तर माझ्या दृष्टीनं ह्या दोन्ही शुगर ह्या महत्त्वाच्या आहेत, पण त्याच्यापेक्षा सुद्धा 6 तासानंतर सुद्धा जेवल्यानंतर तुमची शुगर काय येते हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये एक कळू शकतं की आहाराचं पूर्णतः पचन किती वेळानंतर रुग्णामध्ये होते, हा सुद्धा एक विषय याच्यामध्ये थोडासा एक वेगळा पण तुम्हाला मी मुद्दाम तुमच्या माहितीकरता म्हणून सांगून ठेवला. त्याच्यानंतर दुसरा नियम असा आहे की ज्या वेळेला दिवसा सूर्य उगवतो, सकाळ झाली सूर्य उगवला, सूर्य उगवल्याबरोबर तुमच्या पोटातला अग्नी हा प्रज्वलित व्हायला लागतो आणि तो दुपारी 12 ते 1च्या दरम्यानमध्ये जसा सूर्य निसर्गामध्ये प्रखर असतो त्या पद्धतीनं तुमच्या पोटामधला अग्नी जो पचायला सक्षम आहे तो अतिशय प्रखर अवस्थेमध्ये असतो. आणि जसजसा दिवस तुमचा मावळत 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 जाईल तस तसा तुमच्या पोटातला अग्नी हा कमी कमी होत जातो. म्हणजे जेवढा 12 ते 1 वाजता जेवढा अग्नी आहे त्याच्या साधारणपणे निम्मा अग्नी हा सूर्यास्तानंतर असतो. त्यामुळं अग्नीचा विचार सुद्धा इथं अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या जठरामधला जो अग्नी आहे, डायजेस्टिव्ह फायर ज्याला म्हणू आपण इंग्लिशमध्ये, तर तो अग्नीचा विचार इथं अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून सकाळी सूर्य उगवल्यानंतर तुमचा अग्नी प्रज्वलित व्हायला लागतो. साधारणपणे 8 ते 9च्या दरम्यान हा अग्नी बऱ्यापैकी प्रज्वलित <clears throat> झालेला असतो व 12 ते 1च्या दरम्यान दुपारी तो प्रखर असतो. तर साधारणपणे सूर्य उगवल्यापासून संध्याकाळपर्यंतच फक्त आहार सेवन करावा. सूर्यास्तानंतर शक्यतो आहार सेवन करू नये किंवा सूर्यास्तानंतर तुम्ही एक साधारणपणे तासभर एक वेळ घेतली आहार सेवनाची तरी चालते, पण त्याच्यावरनं त्याची परत मात्रा ठरते. म्हणजे सकाळी तुमचा जो ब्रेकफास्ट आहे हा तुमचा ब्रेकफास्ट जो आहे हा साधारणपणे तुमच्या भुकेच्या निम्मा एवढा तुम्ही घेतला पाहिजे.
50%. दुपारचं जे जेवण आहे 12 ते 1च्या दरम्यानचं, ज्याला लंच म्हणतो आपण, ते जेवण तुमचं सक्षमतेनं तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे साधारणपणे इतरांच्या बाबतीत ते पूर्ण पोट भरेपर्यंत जेवण केलं पाहिजे, पण मधुमेहांच्या बाबतीत तुम्ही अर्ध पोट भरेल एवढंच दुपारी सुद्धा जेवण करायचं आहे. आणि संध्याकाळचं जेवण जे आहे ते त्याही पेक्षा थोडंसं 10-20% कमी करायचं आहे. म्हणजे तुमचं अन्नाचं पचन जे आहे हे व्यवस्थितच होणार. आणि तुम्हाला जर गोळ्या जास्त प्रमाणामध्ये चालू असतील मधुमेहाच्या तर ह्या निश्चितच कमी होतील. ही मात्रा जर तुम्ही ठेवली तर त्या निश्चित कमी होतील. म्हणजे साधारणपणे 3 वेळा खाण्याच्या असाव्यात. सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचा लंच आणि रात्रीचा डिनर. रात्र म्हणजे संध्याकाळ, रात्र नाही. सूर्यास्तानंतर लगेच तुम्ही जेवण केलं संध्याकाळचं तर ते जास्त श्रेयस्कर आहे. त्यामुळे ह्या 3 वेळा आणि त्याची मात्रा मी तुम्हाला थोडक्यात सांगितली. त्याच्यानंतरचा एक नियम असा आहे की तुम्ही पाणी कसं प्यायचं. मधुमेही रुग्णांनी माझं पोट साफ होत नाही म्हणून सकाळी उठल्या उठल्या अर्धा तांब्या तांब्यावर काही जणांना पाणी प्यायची सवय असते, तर ते बिलकुल तुम्ही टाळलं पाहिजे. कारण सकाळचा काळ हा कफाचा काळ असतो, दुपारचा काळ हा पित्ताचा काळ असतो आणि संध्याकाळचा काळ हा वाताचा काळ म्हणून गणलेला आहे. तर कफाच्या काळामध्ये जर तुम्ही पाणी पिलं तर तुमचं पाचक पित्ताचं विलयन होणार, म्हणजे ते डायल्यूट होणार आणि ते डायल्यूट झाल्यानंतर तुम्हाला अन्नाचं पचन होणार नाही. त्यामुळं जेवणाच्या आधी जेवायला बसताना एक पाणी पिऊ नये, जेवण करत असताना थोडं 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 पाणी प्यावं व जेवण एकदा संपलं की त्याच्यानंतर मग 2 ते 3 तासानंतर तुम्ही पाणी प्यायला हरकत नाही. जेवणामध्ये घ्या. हा, औषध पाणी घेण्यापुरते एक तुम्ही 2-4 घोट घेतले जेवणानंतर तरी चालू शकतं, किंवा तोंड स्वच्छ होण्यापुरतं तुम्ही पाणी घेतलं तरी चालू शकतं. हा झाला एक पाण्याचा संदर्भातला नियम. त्याच्यानंतर तुम्ही जर मधुमेहाचं कारण बघितलं तर आयुर्वेदानुसार ते कारण असं सांगितलेलं आहे, अस्या सुखम स्वप्न सुखम दधीनी नवान्नपानम गुडवैकृतंच प्रमेह हेतू हेतू कफकृच्च सर्व. म्हणजे शरीरामध्ये ज्या ज्या गोष्टीमुळं कफ वाढणार आहे ते ते सगळे कारणं ही तुमचा मधुमेह वाढवायला कारणीभूत आहे. म्हणजे कफकारक सगळे पदार्थ, कफकारक सगळे आहार आणि कफकारक विहार आणि कफकारक काळ हा तुम्हाला टाळला पाहिजे.
आता आहारामध्ये काय कफकर आहे, काय पित्तकर आहे, काय वातकर आहे, ह्या गोष्टीचं पुढे मी वर्णन आपल्याला सांगणारच आहे व किती आहार घेतला पाहिजे तेही सांगितलं, आत्ता मात्रा तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर जेवणाअंतर्गत सुद्धा ज्या दोषाच्या अवस्था आहेत त्या दोषाच्या अवस्था सुद्धा तुम्हाला समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. तर ती दोषाची पहिली अवस्था म्हणजे जेवायला सुरुवात करत असताना जी पहिली अवस्था आहे ती म्हणजे पित्त वात ही अवस्था आहे. म्हणजे पित्त प्रधान वातावस्था ज्याला म्हणू ही पहिली अवस्था आहे. त्याच्यानंतरची जी अवस्था आहे ते म्हणजे पित्त अवस्था आहे. जेवायच्या म्हणजे जेवणाचा जो काळ आहे, तुम्ही 10-15 मिनिटाचं जे जेवण करणार आहे तर सुरुवातीचा काळ आहे तो पित्तप्रधान वातावस्था आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रचंड भूक लागलेली असते. त्याच्यानंतरचा काळ आहे तो पचनाचा काळ आहे, तो पित्तावस्था आहे. आणि जेवण संपलं की जो काळ पोटामध्ये जठरामध्ये निर्माण होतो तो म्हणजे कफावस्था असते. त्यामुळे शक्यतो जेवणानंतर बऱ्याच जणांना दूध पिण्याची सवय, फ्रूट सॅलड खाण्याची सवय, काहीतरी गोड खाण्याची सवय किंवा आईस्क्रीम खाण्याची सवय ही जर असेल तर त्यामुळं तुमचा मधुमेह वाढणार आहे. त्यामुळे एकदा का तुमचं जेवण पूर्ण झालं की जेवणानंतर लगेच काहीतरी खाणं हा उपक्रम तुम्ही अजिबात करू नये. आता आपण जेवणामध्ये काय काय घ्यायचं, सकाळचा ब्रेकफास्ट कसा असावा, लंच कसा असावा, डिनर कसा असावा, या संदर्भातली माहिती घेऊ. सकाळी साधारणपणे 8 ते 9च्या दरम्यान तुम्हाला ब्रेकफास्ट करणं आवश्यक आहे. त्यातला पर्याय एक तुमच्या स्क्रीनवर आहे. 2 उकडलेली अंडी, हे मांसाहारांसाठी आहे, मांसाहारी लोकांसाठी आहे. 2 उकडलेली अंडी किंवा सॅलड, किंवा त्याच्याबरोबर तुम्ही सॅलड घेतलं तरी चालेल. आणि पर्याय त्याच्यानंतर तो दुसरा असा आहे, ह्याच आहाराला उपमा किंवा पराठा एखादा खाल्ला तरी चालेल. आता समजा ज्यांना हा आहार नको आहे तर त्यांना पर्याय 2 असा आहे की मोड आलेले मूग, मोड आलेले हरभरे तुम्ही साधारणपणे त्याच्यामध्ये चाट वगैरे टाकून तुम्ही खाऊ शकता. मोड आलेले मूग किंवा मोड आलेले हरभरे, मोड आलेले एखाद्या शेंगदाणे सुद्धा येतात मोड, ते सुद्धा खायला हरकत नाही. हे प्रोटीनयुक्त आहेत, हे संपूर्ण शाकाहारी आहार मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. ड्रायफ्रूटमध्ये अक्रोड आणि बदाम विशेष करून तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि ब्रेकफास्टला तुम्ही ग्रीन टी, समजा कोणा तुम्हाला काय चहा प्यायची सवय असेल तर ग्रीन टी किंवा साधा चहा जर पिला तर तो बिन साखरेचा पाहिजे. मूळ पहिलं तत्व लक्षात ठेवायचं की आहार घेताना आहारामध्ये साखर किंवा गूळ अजिबात नको आहे.
हे पहिलं तंत्र आहे. त्याच्यानंतर पर्याय दुसरा तुम्हाला सांगितला. आता त्याच्यानंतरचा लंचचा वेळ येतो. त्या लंचमध्ये तुम्ही साधारण तो किती वाजता करायचा आहे, तर 1 ते 2च्या दरम्यान लंच करायचा. 1 ते 2च्या दरम्यान तुम्ही ज्यावेळेला लंच करता त्यावेळी पर्याय 1 तुम्हाला आहे की तुम्ही चिकन खाऊ शकता, मटण खाऊ शकता, मासा खाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, मॉडर्न सायन्समध्ये प्रोटीन जर तुम्ही खाल्ली डायबिटीसमध्ये तर ती जास्त चांगली आहे, त्यामुळं तुम्ही प्रोटीन घेऊ शकता ह्या ह्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर तुम्ही <clears throat> 2 चपाती खावा, मॅक्झिमम 2 चपात्या मध्यम आकाराच्या अशा तुम्हाला घ्यायला हरकत नाही. आणि ग्रीन सॅलड तुम्ही त्याबरोबर घेऊ शकता. हा झाला दुपारचा आहार पर्याय नंबर 1. आता जे शाकाहारी लोक आहेत, शाकाहारी लोकांसाठी काय आहे, तर सूप तुम्ही टोमॅटोचं सूप घ्या किंवा मिक्स व्हेज सूप घ्या, क्लिअर सूप घ्या, लेमन कोरिएंडर सूप मिळतं ते घ्या. त्याचबरोबर तुम्ही भाज्यामध्ये ज्या भाज्या खायच्यात तुम्हाला त्यामध्ये दोडका खावा, भेंडी खावा, दुधी भोपळा खावा. शक्यतो कडवट तुरट ज्या भाज्या आहेत ना ह्या सगळ्या खाण्यात ठेवा. कारलं खावा, कारलं सुद्धा त्यामध्ये चांगलं आहे. कोबी, फ्लॉवर हे सुद्धा तुम्ही खाल्लं तरी चांगलं आहे. त्याचबरोबर पनीर, काजू याची सुद्धा तुम्ही भाजी करून खाल्ली तरी चालेल. आणि त्याबरोबर 2 चपाती तुम्हाला खायच्यात, 2 चपाती आणि 1 वाटी ताक. असा दुपारचा पर्याय नंबर 2चा आहार आहे, तो शाकाहारी लोकांसाठी सांगितला. त्याच्यानंतर वेळ येते 4 ते 5च्या दरम्यान. 4 ते 5च्या दरम्यान बऱ्याच जणांना चहा प्यायची सवय असते, तर बिन साखरेचा तुम्ही चहा घेऊ शकता किंवा एक ग्लासभर पातळ असं ताक पिऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही टोमॅटो खाल्ला तरी चालेल. टोमॅटोमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की टोमॅटोनं शुगर वाढत नाही. किंवा आणखी टोमॅटो नसेल समजा तर फुटाणे खाल्ले तुम्ही थोडेसे, एक अर्धी मूठ फुटाणे तुम्ही खाल्ले आणि थोडं पाणी पिलं तरीसुद्धा तुमचं हे चालू शकतं 4 ते 5च्या दरम्यान. आता नंतरची वेळ येते म्हणजे संध्याकाळची वेळ येते ती म्हणजे 7 ते 8. 7 ते 8 ह्या दरम्यान तुम्हाला जे जेवण करायचे त्याची मात्रा अतिशय कमी ठेवायची तुम्हाला. आता ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता की <clears throat> साधी डाळ, मुगाची डाळीचं वरण आणि शक्यतो ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्राऊन राईस त्याच्याबरोबर खायचा आहे. आता समजा ब्राऊन राईस नाहीच आहे पांढरा भात आहे, तर भात हा कफ वाढवणार आहे. त्यामुळं भाताचे जे पदार्थ आहेत, म्हणजे पोहे वगैरे, हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं का पोहे कुठं नाही सांगितले, तर पोह्यानं नेहमी शुगर वाढण्याची भीती असते, त्यामुळे पोहे कटाक्षानं टाळा. भातमध्ये ब्राऊन राईसचा वापर करा. ब्राऊन राईस तुम्हाला खायचा नसेल तर तुम्ही एक चपाती डाळ, एकच चपाती डाळ असं तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्याबरोबर एखादी मिक्स व्हेजिटेबलची भाजी किंवा कुठलंही तत्सम व्हेजिटेबल तुम्ही, वांग बटाटा शक्यतो टाळायचं, वांग बटाटा हे शक्यतो तुम्ही टाळा. अशा पद्धतीचा आहार तुम्ही घेतला तर जास्त तुम्हाला श्रेयस्कर होईल. म्हणजे हे सर्वसामान्य आहार मी तुम्हाला सांगितलेला आहे, ह्याच्यामध्ये फार असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला सांगितले नाही. त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्यांना ह्याचा उपयोग व्हावा हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. तुम्हाला वेळा सांगितल्या, आहार किती घ्यायचं ते सांगितलं, दिवसभरातच का घ्यायचा ते सांगितलं, रात्रीचं का खायचं नाही त्याचं कारण सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला जर आवडली असेल, तुम्हाला पटली असेल, तर ही माहिती तुम्ही अनेक तुमच्या मित्रांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. व SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर SHAKALYA KATTA हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, ऑल नोटिफिकेशनचं बटन तुम्ही प्रेस करा. धन्यवाद.